काय धंदा बी झाला नाही, कोणी चोळून घेतलं ना, काही ता घेतलं नाही. कोणाच तोंड पाहिलं काय माहिती. सकाळी उठून इथं तर लय गर्दी झाली. घ्या चोळून, असा आवाज दिला का लोक येतात. चोळून घ्या चोळून. हाय का कोण घरी?
कोण आहे?
मालिश करणारी.
या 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 मध्ये.
काही चोळायचं का?
या ना मध्ये या ना.
चोळायचं बाईले बाहेर या. काही चोळून चाळून घ्यायचं का?
काय म्हणून राहिले तुम्ही?
काय घुमून राहिले म्हणजे माझं कामच आहे ते.
चोळाचं?
हा, लय मस्त चोळून सर्व्हिसला भर देते मी.
चहाला अवघड आहे. खरंच?
हा, तुम्हाला चोळायचं का?
पण बाहेर नका मध्ये चाला ना.
हा, पण विचारलं पहिलं.
हा, चोळून घेऊन चल.
तुमच्या घरी कोण आहे?
कोण नाही, मी एकटाच आहे.
चला मग येऊ काय?
चला चल, तुम्ही चोळायलाच येले ना?
हा.
चल ये मध्ये. दरवाजा लावून घेऊ का? चोळाचं आहे ना आपल्याला?
नाही राहू दे, उघडं बी राहत, मग काय करायचं?
नाही ना, कोण चोळताना जर पाहिलं तर अवघड होईल.
मग असं दरवाजा लावून जर घरी घरात बाईक घेतली तर मस्त होईल ना.
मग तुम्ही तर आले चोळाला.
हे बाई माणूस. बसा बसा, सांगा मला, मला अजून पुढे पुढे जायचंय.
अरे बाबा बसा ना, तुम्ही लय घाई करू राहिले.
अहो मला आज आज का धंदाच नाही झालाय चोळायचा काही.
काय बोलता काय नाही.
आज काहीच नाही झालं.
तुम्ही डायरेक्ट म्हणते माझा चोळा धंदा आहे, आज कोणी बोलता का?
हा, म्हणजे काम आहे माझं काम हो.
चोळाचं.
हम्म.
बरं मॅडम, तुम्हाला किती दिवसाचा अनुभव आहे चोळाचा?
हा, मला का पाच वर्षापासून.
पाच वर्ष.
मला एवढे गिराईक तर माझे, मला आपण आज गिराईकच नाही तर.
तुम्ही मला काही दिसलेच नाही माग, मला लय चोळाचं होतं, बायको नव्हती घरी तेव्हा.
काय काय चोळायचं होतं? पण चोळलं का होतं?
दादा आता काय सांगून उपयोग नाही. हा, आलती ती शेजारची.
शेजारची?
हम्म.
अरे वा.
लय भारी चोळ होतो, अशी चोळी ती ती.
तुम्ही वही नाही का तुमची शेजारची?
हा, म्हणजे मानिले.
मानेल का आहे?
हम्म. नाही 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 मानलेली.
मानलेली. मग लय भारी झालं असं.
बरं का, लय भारी चोळी ती.
हम्म? हम्म.
पण नेमके मग तिनं आदत लावून दिली आणि बायको म्हणलं का गावावरून आले का आज अं, रा रात्री झाल्याच नंतर जेवण खाऊन झालं, रात्र झोपायच्या टायमाला म्हणलं का पोरं झोपल्यावर
हम्म. चोळायचं. हम्म. काय झालं नंतर? हा हा. हम्म.
चोळी ते का, ते लगेच सारखा तिकडं.
हम्म. हा, मग पोरांना उभं करायचं पायांवर.
काय आला?
पायावर
नाही नाही, म्हणजे बायाच्या हातात माझ्या येते का माणसाच्या?
मजा.
हम्म.
तुमचं दुखते का? मजा कराय करता का तुम्ही?
मग मग ते वहिनी काय चोळी ती, तिने सवय लावली ना.
मला हे सांग नका, सांगा तुमचं काय चोळायचं? मला
बर का, वहिनीनं हातात धरलं ना, खसा खस खसा खस चोळी ती.
खसा खस.
हो, लय भारी चोळी ती. मी फक्त डोळे लावून पडतो. त्याच्या एकदा हातात दिलं ना, तेल टाकी ती, तेल लावते ना, अशी भारी चोळी ना, खसा खस खसा खस मस्त असं का पडत.
आई, मग ती नाही म्हणत नाही का?
आता तिला बी नाव
तिचा नवरा काही बोलत नाही का तिला? तुमच्या घरात खसा खस खसा खस चोळते तर.
तिचा नवरा गावाला गेले ती.
मग आता कुठे तिचा नवरा?
आता आहे म्हणून तर बरं झालं तुम्ही आल्या.
आणि तुझी बायको कुठे जात असते तेव्हा?
कामाला जाते मैत्रिणीकड, काही मिटिंग आहे ती तिच्याच व्यस्त आहे. मला दुसऱ्याच बायाकडून चोळून घ्यावं लागत.
तुम्ही तर मस्त काम करता मग बाय बायकोच्या माघारी.
हम्म. आता तुम्ही तर तुमचा धंदा मानलं, तुम्हालाच बोलत जाईन मी.
हा.
आता तुम्ही कायमच्याच ठेवून घ्या तुम्ही चोळा चोळाला.
ठेवून घेऊ का? हा.
दोन पैसे गेले टेन्शन नाही राहायचं.
एक काम करतो, मी आणू आमच्या मसाज पार्लर मध्ये.
नाही हो, घरी लय निवांत राहतो मस्त.
पण मग घरपोच सेवा म्हणल्यावर मग अं, हा तेच मग.
चार्जेस जास्त घ्या. तर कसं आहे तिथं आहे ना, खुर्चीवर बसून मला करायला जमत नाही, आटकून राहतं ना.
हा. हम्म.
इथं कसं आहे, चटाई टाकली ना आपले निवांत लंब लाट, कसा चोळा कसा घाला तुम्ही, काहीच नाही.
तेल बिल तेल बिल सांडलं तर काही प्रॉब्लेम नाही?
तुम्ही पार का जसं म्हणताय सर्विस द्या मला.
बायको काय बोलणार? बर.
लाजू नका, मस्त कपडे काढले मी आता. पण ऐका ना, आज चोळाचं नाही मला, मग टाईट करून द्या तुम्ही.
चोळ मग काय करायचं? टाईट?
हम्म.
मी टाईट बीट नाही करत, मी काही अशी टाईट करायची काम नाही, फक्त मी चोळायचं काम करते.
नाही ते आहे ना थंडीने लय लूज झाले आता.
अहो मग चोळायचं काम आहे फक्त.
आता ते मग आता वहिनी कोण चोळून घेतलं, गरज नाही मला चोळाची.
मग मी टाईट नाही करत, ते तुमच्या बायकोला सांगा ते.
का बरं तुमच्याकडे तेल नाही टाईट करायचं?
नाही, माझ्या इथं चोळायचंच आहे फक्त.
नाही ना, ऐका ना, असं कोण पहा काने कोपऱ्यात पडेल असेल ना.
मग मी का केलं नाही टाईट कोणाचं.
आता पण केलंच नाही. कशी अधुरी सर्व्हिस हो तुमची मॅडम. तुम्ही पुऱ्या कामात हे पाहिजे होते काय नाही.
मला सगळं काम येते, पण ते
नुसतं चोळाचं म्हणलं आणि चोळावर टाईट झालं काय करायचं त्याचं?
मला चोळायचं येतं, दाबायचं येतं, पण टाईटचं येत नाही.
दाब येते पण तुम्ही
हा.
आता चोळून दाबून घेतला असतं, पण नका, टाईटच करा ना तुम्ही.
टाईट नाही येत ना मला.
पण माझ्यासाठी करा ना एवढं वेळ.
बरं ठीक, काय टाईट करायचं?
तुम्ही चार्जेस जास्त घ्यायला लागला तर
हा.
करसान ना?
हा.
तेल लावून टाईट करायचं मस्त.
हा ते आहे माझ्याकडे.
हं कसा कस मस्त असं चोळाचं, बरोबर ऑटोमॅटिक ते टाईट होत चालतं मग.
हम्म. हा.
मग तुम्ही जवळ या ना, जवळ या ना.
तुम्ही हात नका लावणार, तुम्ही कामापुरतच बोला ना.
मग टाईट करा.
जवळ कशाला, तुम्ही झोपा ना, मी टाईट करते.
मग तुम्ही सांगितलं नाही ना टाईट करायचं चार्जेस काय तुमचं?
काय काय म्हणले? चार्जेस माझा दोन हजार रुपये. ते पा तेल माझं, मेहनत माझी, टाईट मलाच करून द्यायचं, तर फक्त लंबालाट झोपायचं आणि घरपोच सेवा आहे.
हं, हं. दोन हजार जादाच झाले हो बा.
मग राहू दे, मी चालली.
ऐका ना, ऐका बरं, तुम्ही लगेच नाराज झाले हो.
मग बरोबर आहे, मग घरपोच सेवा अशी असते.
बरं ऐका ना, पण तेल आहे ना भारीतलं वापरा.
भारीतलंच आहे, वास येते तेलाचा, मस्त स्मेल.
मग मस्त टाईट करून द्यायचं.
हम्म.
पण मग असं बिनधास्त करा, कारण तुम्हाला चोळाची आणि दाबाची सवय, तर टाईट करायचं.
ना मी बिंदास करते. नाही, मी एकदा मी एकदा कामात उतरली ना, मी बिंदास करते.
बिनधास्त करा, आपल्या घरी कोणीच येत नाही.
हम्म.
तुम्हाला अजिबात तुम्हाला अडचण नाही, अडथळा येणार नाही. तुम्ही एकदा काम चालू केलं तुम्हाला डिस्टर्ब कोणीच करणार नाही. आणि तुम्ही ज- चोळायला लागलं की मी शांत पडून जाईल लागलं.
हा तुम्ही शांत पडा, झोपा.
जेव्हा मी टाईट झालं तेव्हा सांगा ना, हो मॅडम आता टाईट झालं बरं का.
तुम्ही झोपले, मी टाईट करायली करायली आणि तुम्ही झोपल्यावर टाईट कसं व्हायचं?
हम्म. हम्म.
तिथं लूजच राहील.
मग तुम्हाला टाईट करायला सांगितलं ना, लूज आहे म्हणून.
पण ते होणारच, तुम्ही झोपले तर होणारच नाही ना ते.
अहो तेल लावा त्याला, चोळा.
पण तुम्ही झोपल्यावर ते कसं व्हायचं? होणारच नाही ते.
झोपेल म्हणजे नुसतं पडेल राहतो ना हो.
हा, जास्त डायरेक्टच नको झोपू.
लगेच झोपेने जाणार तर शांत पडून माझ्या घेतो.
हा, म्हणजे टाईट राहील तुम्हाला कळेल कळेल ना पण
आणि टाईट टाईट झाल्याबरोबर तुम्हाला सांगा ना मी, बस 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 आज झालं झालं टाईट.
काय मग झोपल्यावर मग कसं समजेल?
समजा तो आत आतून माणसाला जा जागृत राहतं.
असं बरोबर आहे त्यांना, असं जागृत राहतं.
त्याच्यामुळं म्हणतो तुम्ही काही टाईट करायला फक्त दाबेले चोळेले.
हा, म्हणजे मी माणसाचं मी पहिली पहिली वारच करायली, मग माणसाच करत नसते मी.
तुम्ही आज टाईट करू नका. मग बायाचे
मी तुमच्याकडे हा बाय करते.
नाही, बायाच नाही करत का? हा, बाया ये रे चोपड्यात राहते म्हणजे असं चोळून चाळून.
चोपड्या राहते तुम्हाला कसं माहित? बाया चोपड्या तुम्हाला कसं काय माहित?
आणि मग काय मला बायको नाही काय?
हा, बायकोचं माहिती, पण बा- तुम्ही ना बाया.
बरं ऐका ना, मस्त तुमच्या हाताने आहे ना असं तुम्ही मी पहिलेच गिरे काय समजून घ्या तुम्ही.
हा हा, मग पहिलेच आव समजून घ्या आज काय.
हम्म.
मग झोपा मग.
चला पण मग दमा दमा टाईट करा बरं का.
मग मग हा.
एकदम करायला जासाल ना परत गडबड होईल. तुम्ही एक तर नवीन आहे, मला हे सुटलं आता.
ए बाबा, झोपतं कशाला? अहो टाईट करायचं ना.
मग टाईट करायचं म्हणून झोपलं ना.
नाही बाई, मी नाही करायली.
काय बरं ऐका ना, अहो ऐका ऐका ना, असं नाही आता आपली बोली व्हायला दोन हजार रुपये द्यायचे ना.
ए काय ते हात नका धरू बाई माझा. पण मग उठून बसा ना मग.
ऐका ना हो तुम्ही ऐका, टाईट करा ना.
मी मी झोपू नका ना तुम्ही, मला कसं तरी होते झोपलं की.
आणि मग कस का टाईट करसान, बसून नाही जमत.
मग टाईट काय करायचं पण?
अहो बसून आकडत ती आधीच लूज होईल.
पण टाईट काय करायचं?
काय सांगू आता काय करायचं. अहो हातन काय
हात हं, द्या ना मग.
हे तुम्हाला दिसा ना, हे काय हे काय?
मला वाटलं ते वयामानानं झालं काय.
अहो हे लूज झाले कातडे माझ्या हाताचे, झोपून नाही जमत का?
हा होय. झोपता कशाला? नाही नाही, मी दुसरंच समजलं होतं.
हा
असं होई ना बाबा तिकडं.
त्याच्यामुळं म्हणलं तुम्ही नाही, ती बाई तर झोपून टाईट करते.
द्या पुढं हात करा. मस्त वाटतंय का?
हो लय भारी.
कसं वाटेल?
तुम्ही करा मालिश, टाईट झालं की मी सांगतो.
हात कसं टाईट व्हायचं बाई?
होतो. हा आता वाटलं बरं का थोडं थोडं टाईट टाईट होऊ राहिलं.
वाटेल ना काही एनर्जी आली का हातामध्ये?
हो हा झालं झालं झालं. ते थंडीनं प्रॉब्लेम होतो मग. हे बा आता पा पा आता कसं कडक झालं आहे.
हा, तुझी बायको कडक करून घ्यायचं ना बाई.
अहो बायको लय जीवावर येतं मॅडम, नाही तर काय असं बाहेर बाहेरचे नाही लागला असतो ती वहिनी करते ते करते, तुला नाव ठेवते ती एकदम.
मग कडक करायचं झालं ना, एकच एकच हाताने टाईट करायचं.
घ्या आता.
काय?
हाराय हारायला ना आता ह्यो किती टाईट वाटत तुम्ही पहा कसं वाटत.
मग याचे पैसे वेगळे लागतील मला.
अहो एक एक हजार एक एक हात झाला ना आता.
नाही नाही नाही, दोन हजार याचे झाले.
एका हाताचे.
मग मग कसं मिनिट टाईप झालं ते.
बरं जाऊ दे आता, अधुरं नका सोडू, घ्या पूर्ण करून.
याचे हजार तरी द्या मग.
हा चल. तुम्ही खूप भेटल्या भाऊ मला टाईट करायला.
आपलं हो मग मग आपले म-
उलट तुम्ही नवीन आहे ना. अरे बापा, तुम्ही शिकायचे पैसे नाही घ्यायला पाहिजे, मला द्यायला पाहिजे होते.
नाही नाही, पाच वर्ष झालं नवीन का. शिकायला नाही मी, एका मिनिट टाईट केलं म्हणजे काही ते काही शिकणं आहे का माझं?
अरे बाबा, तस तसं लय भारी करता हो तुम्ही टाईट.
आणि सर्व्हिस असले भारी आहे. हा टाईट नका म्हणून हो.
अरे बाबा, मग
मी दुसरं समजते टाईट म्हणतो की.
कसं दुसरं काय टाईट करते तुम्ही असं?
लय आता टाईट काय सांगू आता तुम्हाला, जाऊन दे.
ते पण करता तुम्ही, त्याच किती पैसे घेता मग?
ए बाबा पागल आहे का? ये मी हातच करते.
बरं अहो ऐका ना, ते करतात टाईट?
हा काय ते काय ते म्हणजे हे डोक्याचे केस वगैरे असे.
ते ते हा का?
हम्म, ते काय असं काही बी नका समजून जाऊ.
नाही नाही ते टाईट करते ना काही काही लोक.
मनावर मार मला असं कोणाचं बी टाईट केल्यावर. हा, नवऱ्याचं साहजिक टाईट केलं.
हा का?
हा
बर,
झालं का पहा बरं.
एकदम झकास, लय भारी टाईट केलं तुम्ही.
चल द्या पैसे द्या.
फोन पे करतो ना मी. कॅश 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 नाही राहत ना हो मॅडम.
नाही फोन पे नाही माझ्याकडं, फोन फोन नाही माझ्याकडं.
नाही ना, तुम्ही आता नंतर कधी असाल टाईट कराल मग?
येईल मी, माझ्या रोज चक्कर येतं.
नाही ना, बायको नसलं यावं लागेल तुम्हाला.
पण तुझं जवळ दुखलं
ते तर म्हणा बाया घेऊन बसतो, काय माझ्या मारितो, काय ते टाईट करतो. तिला नाही रे खपत नाही नाही काम. ते वहिनीला तर बुळबुळ करते ती.
मग द्या मग ते पैसे द्या. आपलं कसं फोन पे नाही चालत माझं.
फोन पे करतो ना, तुम्ही नंबर सांगा ना. फोन पे करतो तुमचा.
घ्या मग.
तुम्ही मला ऐका ना, स्कॅनर पाठवा, फोन पे कर.
तुम्ही जा म्हणजे मी इकडं नंबर घ्या. ते ते त्यांचा फोन घेते इथं.
नाही ना.
स्कॅनर तुमचा नंबरच नाही मला, स्कॅनर कुठं पाठवू मी? माझा नंबर तरी घ्या आणि जर हाय करा मग मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो.
हम्म
घ्या शहाण्णव सत्याहत्तर ब्याण्णव एकोणपन्नास त्रेसष्ट.
हम्म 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 हम्म
हम्म, हाय करा.
हम्म.
नाही याच्यावर मी स्कॅनर पाठवला आता.
हा काय आहे?
हम्म.
हम्म, नाही ना.
मंदा.
हा मंदा चोळे.
हम्म याच्यावर हाय पाठव.
चांगला आहे तो मंदा चोळे.
हा मग काय गिरेक भेटलं बाई मला.
आज टाईट केलं, उद्या चोळायला तुम्ही.
<coughs> ठीक आहे.
हा उद्या चोळून द्या मग.
तुझी बायको रसिक मला फोन करा मग मी तो येईन.
हा मी फोन करतो तुम्हाला.
काय चौकशी आहे बाई लोकांची.
वहिनीपेक्षा तर लय भारी टाईट केलं होती ना ती, नुसती चोळी ती पण बरं आहे टाईट करायला. हा लय भारी टाईट केलं, जाऊ दे पैसे गेले पण आहे ना, मस्त मजा आली आता. बायको घर नसलं की असंच काम करून घ्यायचं.